गेल्या 4 दिवसांपासून nagpur या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू होते आणि या मागणीनंतर सरकार कुठेतरी सरकारने धास्ती घेतली आणि काल सरकारने या शिष्टमंडळांना बच्चूभाऊंना मुंबई या ठिकाणी बैठकीला बोलावले. आज बच्चू कडूसह संपूर्ण शिष्टमंडळ मुंबईला बैठकीला गेले. बैठक झाल्यानंतर आज अखेर सरकारने 30 जून हे अल्टिमेट दिलेले आहे. 30 जूनपर्यंत कर्जमाफी करण्याचे आश्वासन सरकारने दिले आहे. आपल्यासोबत काही प्रहारचे पदाधिकारी आहे. काय सांगाल भाऊ, सरकारने 30 जूनपर्यंत कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले आहे?
सरकार जे झोपलेलं होतं, जे मुकं झालं होतं, त्या सरकारला बच्चूभाऊंनी वाचा फोडली आणि बच्चूभाऊ हे खऱ्या अर्थाने आज शिल्पकार ठरलेले आहेत शेतकरी कर्जमाफीचे. आणि 30 जूनपर्यंत सरकारला कुठल्याही परिस्थिती कर्जमाफी करावीच लागेल. आज सरकारने लेखी आश्वासन देऊन GR काढून 30 जून ही डेडलाईन दिलेली आहे. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी नेते जे या ठिकाणी एकत्र आले त्या सर्वांचं एकत्रितपणे हे यश आहे, पण शिल्पकार मात्र बच्चूभाऊ आहेत. हे तमाम शेतकरी जिथे उपस्थित आपलं घरदार सोडून या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही बच्चूभाऊ कडू यांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि सरकारला सुद्धा सांगतो की कागदी घोडे नाचवू नका. तुम्ही बोलले, आता तुम्ही पहिले योग्य वेळ बोलले होते, आता तुम्ही 30 जून बोलले, 30 जूनला तुम्ही तारीख जाहीर करा. आम्ही 1 जुलैला मोठा सत्कार या सरकारचा करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा एकदा कोरा करा, कारण तुमचा कोरा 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 झाल्यानंतर शेतकरी खरोखर हवालदिल झालेला आहे. माननीय बच्चूभाऊंनी हा लढा ज्या एकाग्रतेने, ज्या सातत्याने टिकवून मच्छीमार असो, दिव्यांग असो, मेंढपाळ असो, या सर्वांसाठी एकत्रितपणे जो लढा उभारला त्या लढ्याला यश आलं आणि आजचा दिवस ऐतिहासिक दिवस शेतकऱ्यांसाठी आहे असं आम्ही मानतो.
नक्कीच. तर आपण पाहताल मुख्यमंत्र्यांनी म्हटलं निवडणुकीपूर्वी की बा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. निवडणूक आली, निवडून आले 15 महिने झाल्यानंतर आज आणखी सुद्धा आश्वासन दिले आहे. वाटते तुम्हाला की आश्वासन पूर्ण होणार?
आश्वासन लबाडाचं आवतन आजपर्यंत जो इतिहासात जेवल्याशिवाय खरं झालेलं नाही आणि याचा प्रचंड लबाडाचं आवतन देण्याचा प्रचंड अनुभव आणि ज्याला आपण अप्रत्यक्ष फसवेगिरी म्हणू, ही यांच्या नियतीमध्ये काठोकाठ दडलेली आहे. हा यांचा रडीचा डाव आणि हे यांचं आश्वासन फक्त निवडणुकीच्या प्रचारापुरतंच मर्यादित होतं, हे सूर्यप्रकाशा इतकं आता स्पष्ट झालेलं आहे. आणि शेतकऱ्याच्या घरातले दिवाळीच्या दिवशी दिवे विझवून त्यांना आपली या घरात रोषणाई लावली आणि शेतकऱ्याच्या सन्मानाची रोशनी यांना हिसकून घेतली. आमच्या ताटातला घास यांनी गिळून संपूर्ण शेतकऱ्याला उपाशी ठेवून आज रस्त्यावरची अंतिम लढाई मरणाच्या जे शेतकरी आहे हे गृहीत धरायला सरकार तयार नाही. तारीख पे तारीख, तारीख की तारीख हा काही हिंदी सिनेमा नाही. जो राज्य शेतकऱ्याचं राखण, हिताचं राखण करू शकत नाही तो राज्याचं काय राखण करण, हा प्रश्न महाराष्ट्रासमोर पुन्हा नव्यानं निर्माण झाला.
बस, जय जवान जय किसान.
नक्कीच आपल्या म्हणजे विधानसभेच्या पूर्वी आश्वासन दिले होते आणि विधानसभा झाली, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वी पुन्हा सरकारने आश्वासन दिले आहे, काय वाटते तुम्हाला?
आश्वासन जरी दिलं वाटतं तसं, परंतु आतापर्यंत शासनानं तारीखच घोषित केली नव्हती. किमान ही तारीख घोषित झाली म्हणजे सरळ सांगितलं का बामणाचं जे मुहूर्त काढायला पाहिजे होतं बामणा जोडते, त्यांनी मुहूर्त काढलेलं नाही, तर आतापर्यंत तारखेची घोषणा कधी केली नाही त्यांनी. किमान त्यांनी इलेक्शनचा डोळा ठेवून जरी केला सर, पण सन्माननीय bachhubhau kadu त्यांनी जो शब्द दिला तो घेतल्याशिवाय सोडणार नाही. कारण का या शब्दाला सातबारा कोरा कोरा जर वाचा बोलली असेल महाराष्ट्रात तर ते नाव आहे bachhubhau Kadu. आणि त्या बच्चूभाऊ कडूंनी काय परिश्रम घेतले, काय केलं हे बच्चूभाऊलेच माहीत आहे. पायदळ चालले, उपाशी राहिले, जे जे केलं ते ते केलं. आणि ज्याप्रमाणे एखादा नेता विलक्षणची अपडेट घेते त्याप्रमाणे कार्यकर्त्याजवळून यासाठी एवढी तयारी होती का शेतकऱ्यापर्यंत पोहोचणं. आणि शेतकरी सर्वात मोठं, यापेक्षा मोठं का शेतकरी एकत्रित झाला. आणि यापुढे आता एका आवाजात हा शेतकरी बच्चूभाऊच्या nagpur नाही, मुंबई नाही, दिल्ली तख्त्यावरही सॉरी करायला देणार नाही.
नक्कीच तर आपण पाहिलं की या ठिकाणी जे सरकारने आश्वासन दिलं आहे या आश्वासनावर आता कुठेतरी शेतकरी सुद्धा या ठिकाणी सध्या आपल्याला समाधानी दिसायला पाहायला मिळत आहे. मी किरण ओले, Janvikas News, nagpur.